एकदम दोन्ही माणसं आपण लगेच माणसं हजर असतात.
धन्यवाद ताई, स्वागत, हार्दिक अभिनंदन. एक नंबर लाईक डन केल्याबद्दल thank you. मंजुळा ताई म्हणता, झालं का जेवण दादा? नाही ताई, आज चंद्रग्रहण आहे आज. आदरणीय अर्चनाताई, आपण आलात, आपलं स्वागत. नमस्कार तात्या भाऊ, नमस्कार. झालं का जेवण? काय चालू आहे काम? काय नाही ताई, निवांत आहे. मनीषाताई नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. 2 नंबर लाईक डन केले तात्या भाऊ. Okay okay. अर्चनाताई दर्शन घ्या, आज उपाशीच राहा. <laughs> मग काय करता? 12च्या अगोदर आपलं जेवण घेतलंय, 9 वाजता जेवण झाले, मग बघू आता. तसं आपल्याला काय हरकत नाही कडे ना जेवायला. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद मनीषाताई.
धन्यवाद सपोर्टिंगसाठी धन्यवाद. अर्चनाताई नमस्कार. राणीताई आलेली आहे. राणीताई नमस्कार. राणीताई म्हणता अर्चनाताई झालं का जेवण? अर्चनाताई म्हणता राणीताई नमस्कार हो. नमस्कार नमस्कार. सर्वांनी नमस्कार सर्वांना घातला आहे. मनीषाताई नमस्कार म्हणतात राणीताई. राणीताई म्हणतात मनीषाताई नमस्कार. आणि अर्चनाताई म्हणतात राणीताई नमस्कार. राणीताई म्हणतात अर्चनाताई झालं का जेवण? खूप छान. सर्वांनी एकमेकांना सर्वजण नमस्कार करतात आणि लाईव्हवरल्या सर्वांना मनापासून स्वागत. राणीताई नमस्कार मनीषाताई म्हणतात. राणीताई म्हणतात मनीषाताई झालं का जेवण? मनीषाताई जेवण झालं का? राणीताई म्हणतात मनीषाताई झालं का जेवण? पळू नका लगेच. आले का लगेच पळत आहे, आले का लगेच पळत आहे. आलं ना लाईव्हला कमीत कमी 5 ते 10 मिनटं वेळ द्यायचा. कुणाच्या बी लाईव्हला जर गेलं तर 5 ते 10 मिनटं वेळ द्या फक्त, काही जास्त नका देऊ. प्रत्येक माणूस 10-10 मिनटं जरी थांबला तरी लाईव्ह होऊन जातो तास एक तासाचा. अर्चनाताई म्हणतात नमस्कार. म्हणजे काय होतं, आल्या सरशी काहीतरी फायदा होतो त्या व्यक्तीचा आणि लाईव्हचाही. राणीताई म्हणतात अर्चनाताई नमस्कार. अर्चनाताई म्हणतात नमस्कार नमस्कार. सपोर्टिंगसाठी धन्यवाद ताई, मनापासून स्वागत. प्रत्येकाच्या लाईव्हला प्रत्येकाने 5-10 मिनटं वेळ दिला ना बस झालं. राणीताई 3 नंबर लाईक डन करतात, धन्यवाद. अर्चनाताई म्हणतात धन्यवाद, सपोर्टिंगसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत. 3 नंबर लाईक झाले आहे आणि 3 माणसं आपल्या शिशीवरती आहे. स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि आज चंद्रग्रहण आहे. राणीताई म्हणतात अर्चनाताई काय भाजी केली होती आज? राणीताई म्हणतात अर्चनाताई काय भाजी? अर्चनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. <clears throat> धन्यवाद. नमस्कार नमस्कार नमस्कार. मनीष ताई गेले का आज हॉटेलला? गेले ते जेवायला. हो का? वा वा वा, खूप छान. मग हॉटेलला जेवायला काय भाजी खाल्ली हॉटेलला? राणीताई म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मज्जाच मज्जा आहे तुमची, मज्जा आहे हॉटेलला म्हणल्यानंतर.
पनीर मटर मसाला, वा वा, खूप छान. मग काय काय मेनू खायला मग अर्चना ताई? वा वा वा. पनीर बटर मसाला. राणीताई म्हणतात, आज काय मेनू खाल्ला मग अर्चनाताई? फोटो पाठवला आहे की त्या भाऊ? हो, पाहिला. छान आहे. असं दररोज हॉटेलमधलं खावत जावा. <laughs> नाही नाही, आणि पाहिजेनच आठवड्यातून एखाद्या दिवशी तरी हॉटेलचं जेवण जेवलं पाहिजे. घरच्या भाकरी खाऊन कंटाळा येतोय फार. जीभ जीभ चतुर झाली ना, चतुर. यमुना तयार आणि ते हसतात. हो, जीभ चतुर झाली ना. जीभेला काही खाऊशी वाटते. पनीर बटर मसाला, डाळ तडका, नुसता तडका. आदरणीय सगुणाताई आलेले. अर्चनाताई नमस्कार. अर्चनाताई, काय जेवण केलं आहे? यमुनाताई आलेले आहे. वा वा, खूप छान. यमुनाताई, तुम्ही लाईव्ह नाही घेत का हो? मनीषाताईंना नमस्कार केला आहे. मनीषाताई, झालं का जेवण? धन्यवाद ताई, धन्यवाद. लाईव्ह सभा जॉईन केली. राणीताईंना नमस्कार. आठवड्यातून 3 दिवस तरी हॉटेलला जेवायला गेलं पाहिजे. बरोबर आहे. 3 दिवस घरी, 3 दिवस हॉटेलला, आहे का नाही? 8 दिवस होऊन जातात, आठवडा निघतोय. राणीताई, झालं का जेवण? अर्चनाताई म्हणतात, <clears throat> सगुणाताई नमस्कार. सगुणाताई, तुम्हाला नमस्कार केला आहे. बोला बोला बोला. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. चॅनलला नवीन कोणी असलं तर डबल टॅप करा, लाईक होते. सगुणाताई म्हणता, अर्चनाताई हॉटेलला जेवायला गेलताय का? हो, अर्चनाताईंनी मस्त मेनू होता आज, पनीर बटर मसाला.
मला कंटाळा आला की मग मी हॉटेलला जाते जेवायला. हो हो ना, मग आता घरचं तरी काय, कंटाळा येतो माणसाला. दररोज तेच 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 म्हणल्यानंतर नाही जमत. काहीतरी आलटून पालटून पाहिजे थोडा मेनू, आहे का नाही? मनीषा ताई गेल्या का? सगुणाताई म्हणता, अर्चना ताई तुम्ही कुठून आहात? एकटी नाही, तिघं पण. हो का? <clears throat> मी मुंबई. अर्चनाताई मुंबईवरून आहे. नमस्कार, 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 नमस्कार. खूप छान सपोर्ट करताय, धन्यवाद. धन्यवाद, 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 धन्यवाद. खूप खूप छान सपोर्ट करतात, त्याबद्दल आपलं यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. राणीताई, धन्यवाद सर्वांचं. धन्यवाद, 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 धन्यवाद. नमस्कार, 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 नमस्कार.
<clears throat> मनीषा ताईंना सांगून पण त्या आल्या नाहीत, मी पण त्यांच्या लाईव्हला जाणार नाही. बरोबर आहे, त्यांना आहे ना सांगितलं ना, मग त्यांचं काम नाही का यायचं. लाईव्ह झाला का त्यांचा? संभाजीनगर, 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 संभाजीनगर. त्यांचा लाईव्ह झालाय का? नमस्कार, नमस्कार, नमस्कार. राणीताई, कमेंट करा. सातारा, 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 सातारा. राणीताई आले आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चालू आहे, चालू आहे का अजून? बंद करा सांगा त्यांना, कमेंट टाका त्यांना, म्हणा लाईव्ह चालू झालाय, सर्वजण लाईव्हला या म्हणा. अर्चना ताई कुठे काय होणार नाही राहिले. <laughs> लाईव्ह चालू झालाय म्हणा म्हटला. किती वेळा सांगितलं तात्या, लाईव्ह चालू आहे, तुम्ही या, तर ते आले नाही. नाही नाही, आता सांगावं लागेल ना त्यांना, आता चालू झाले म्हणून. आता लाईव्ह चालू केले आहे म्हणा, लाईव्ह बंद करा म्हणा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बरेच टाइम झाला ना, 1-2 तास व्हायला झाले म्हणा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राणीताई कमेंट करा पटा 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 पटा. राणीताई कमेंट करा. अर्चनाताई धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सपोर्टिंगसाठी धन्यवाद. Samarth, Shri Swami Samarth. Thank you.
हा.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नाही येणार त्या. हो का? त्यांची लाईव्ह चालू आहे. हो का? हां, हो का? लाईव्ह चालू आहे का त्यांची? ऐका ना, आता मी सांगा, मला सांगावं लागेल उद्या. राणीताई नमस्कार, राणीताई नमस्कार. कुठे गायब झाल्या राणीताई? आता फास्ट कमेंट करा पटा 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 पटा. नमस्कार, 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 नमस्कार. फास्ट कमेंट करा. धन्यवाद, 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 धन्यवाद. 4 नंबर लाईक डन केलं आहे, thank you. 4 number like done केले, thank you, thank you, thank you. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Thank you. धन्यवाद, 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 धन्यवाद. सपोर्टिंगसाठी धन्यवाद.